कल्याण पूर्वेतील पुणा लिंक रोडवर आज सिमेंट मिक्सर ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने मोठा अपघात झाला. ट्रकने टेम्पो आणि रिक्षाला धडक दिली, ज्यामुळे रिक्षा चालक रिक्षामध्ये अडकला होता. या अपघातात 3 ते 4 वाहनांचे नुकसान झाले असून रिक्षा चालक गंभीर जखमी झाला आहे. तसेच इतर 2 ते 3 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. यावेळी घटनास्थळी आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी प्रत्यक्ष भेट देऊन जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करून यांच्या उपचाराबद्दल चौकशी केली. या दुर्घटनेतील जखमींना तातडीने उपचार आणि मदत करण्याचे तसेच दोषींवर कडक कारवाई करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत.
आज माझ्या कल्याण पूर्वेमध्ये विजयनगर येथे RMC गाडीचं ब्रेक फेल, 3-4 रिक्षामध्ये जे प्रवासी होते त्यांना दुखापत झालेली आहे आणि 2 जण चैतन्यमध्ये आणि 3 जण अभयमध्ये. तर अभयमध्ये जो एक पिकअपमध्ये होता तो एवढा भयानकमध्ये फसला होता की त्याला आम्ही फायर ब्रिगेडच्या गाड्या बोलवून त्याचा दरवाजा कापून त्याला बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये नेला आणि मीही त्यांना तिथे जाऊन बघितलं तर त्याच्या फक्त पायाला फ्रॅक्चर आहे आणि थोडा हात कापलेला आहे, व्यवस्थित आहे तो आता. आणि दुसरे पण जे 4 जण आहेत ते पण नॉर्मल आहेत. पण याच्या मागे जे RMC वाला आहेत त्याच्याकडे गुन्हा नोंदवून त्यांना न्याय मिळवून द्यावा आणि पोलिसांना एकच विनंती करते की आमच्या इथे या अशा घटना वारंवार घडत आहेत तर त्यांनी थोडा लक्ष देऊन त्याच्याकडे या गुन्ह्याची नोंद करून त्यांना न्याय मिळवून द्यावा. हा जो उतार आहे त्याच्यामुळे या साईडला ज्ञान मंदिर शाळा आहे आणि या साईडला सम्राट शाळा आहे, तर विद्यार्थीही तिथून ये जा करत असतात. हा उतार कसा कमी होईल ते महापालिकेकडे मी त्यांच्याशी चौकशी करून आणि हे कसं कमी करता येईल, कारण तिथे जी लोक असतात ती नेहमी बोलत असतात की ह्या उतारावर नेहमी ऍक्सिडेंट होतात, तर याचं काहीतरी करा. म्हणून मी महापालिकेकडे जाऊन याची आणि पाठपुरावा करून त्याचा कसं कमी होईल ते बघेल.
सूरज मिलीमनी, जनशक्ती, कल्याण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.